नमस्कार मॅम, lokmatbhakti मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
manasik aajar आणि डिप्रेशन ह्यावर रेकीची मदत होते का?
ॲक्च्युली जसं मी पहिला म्हटलं की reiki ही इमोशनल, मेंटल, फिजिकल सगळ्यावर काम करते. आता जर ही ऊर्जा म्हणूया, अगदी मला ऊर्जा मराठीत बऱ्याच लोकांना एनर्जी म्हटलं की पटकन कळतं, तर ही जी एनर्जी आहे ना तिला आपण काय करणार आहोत तर आजूबाजूची पॉझिटिव्ह स्वतःमध्ये. त्यामुळं एक फार फिक्स आहे की रेकीने निगेटिव्ह कुणाचं करू शकत नाही. ज्या लोकांना असं वाटतं की रेकीने अरे बरोबर आता तिला दाखवेल, तर ते डोक्यातून काढून टाकावं, कारण रेकीने कुणाचंही वाईट करू शकत नाही. आता राहिली ती पॉझिटिव्ह एनर्जी, तर ती आता करोनामुळे तर बऱ्याच लोकांना खूप रडायला येतं, भीती वाटते, जसं तू म्हटली स्ट्रेस, टेन्शन, एन्झायटी पदोपदी आहे.
हं, खरं.
म्हणजे सकाळी उठल्यापासून घरी येईपर्यंत आणि घरच्या सगळ्यांचं सगळं करेपर्यंत. तर जर आपलं लाईफ असं आहे तर त्याच्यावर reiki काम करते का, तर हंड्रेड पर्सेंट काम करते. फक्त सकाळी अर्धा तास reiki घ्यायचे, त्याच्यानी फुल सोडून द्या स्वतःला की अरे मी फुल डे त्याच्यावर परत काय काम करेन का, परत त्याच्यावर काय विचार करेन का, काही गरज नाही. पण अर्ध्या तासाची ती जी एनर्जी तुम्ही घेतली आहे ती फुल डे तुमच्यावर काम करते. तुमचं स्ट्रेस घालवायला लागते, तुमचं टेन्शन घालवायला लागते, तुमची भीती घालवायला लागते, तुमचं झोप यायसाठी त्याच्यावर काम करायला लागते. So day by day in every way you find अरे वा, I am better and better. So reiki हेच काम करते,
हो, सो म्हणजे इनडायरेक्टली आपण जसं जो प्रश्न होता आपला की manasik aajar आणि डिप्रेशन ह्यावरती reiki हे असं डायरेक्ट नाही तर इनडायरेक्ट वे मध्ये काम करते.
सगळ्यात पहिला काम करते, सगळ्यात पहिला.
हं.
येस, म्हणजे जेव्हा माणूस reiki स्वतःवर घ्यायला लागतो. आता ॲक्च्युअल असं आहे की दोन तासाचा कोर्स असतो reiki, म्हणजे लोकांना वाटतो महिन्याचा असतो किंवा अरे शालेय किंवा कॉलेजमध्ये तुम्हाला काहीतरी डिग्री विग्री असेल किंवा तुमची बुद्धी तेवढी म्हणजे एकाग्रता खूप पाहिजे त्याला, किंवा शैक्षणिक पण खूप तुम्ही डिग्री घेतलेले पाहिजे, असं काही नाही.
हं. हं, हं. हं.
कुणीही reiki शिकू शकतो. एक पंधरा वर्षाच्या पुढचे लोक reiki शिकू शकतात.
हं.
ओके, कारण त्याला एक लिमिट दिलं, कारण समजायला तरी पाहिजे चिन्ह कशी काढेल.
हं, हं. बरोबर.
सो पंधरा वर्षानंतर ते पंच्याहत्तर ऐंशी तुम्ही जोपर्यंत अगदी तोपर्यंत reiki शिकू शकता.
बरोबर. हं.
दुसरी गोष्ट, रेकीमध्ये चारच लेवल आहेत. ओके, मी थोडं डिप्पर सांगते मग तुझ्या प्रश्नावर येते की रेकीमध्ये चारच लेवल आहेत.
हं. हं.
पण बऱ्याच लोकांनी फर्स्ट लेवलला ए बी सी केलं आहे, सेकंड लेवलला ए बी सी केलं आहे, तर ट्रॅडिशनल रेकीमध्ये तसं काही नाही आहे. त्याच्यात चारच लेवल आहेत.
अच्छा.
एक फर्स्ट लेवल जेव्हा तुम्ही शिकता तेव्हा फक्त स्वतःला बरे करू शकता, मी अँड my reiki.
हं.
सेकंड लेवल जी असते ती दुसऱ्यांसाठी, म्हणजे तुम्ही रेकी शिकायची आणि घरातल्या सगळ्यांना म्हणजे जे काही इश्यूज येतील ते सॉल्व्ह करायला तुम्ही मदत करू शकता. So that is second level.
Second level.
दुसऱ्यांना देणे, डिस्टन्स हिलिंग ज्याला म्हणतात, की इथे बसा आणि फॉरेनला रेकी पाठवा वगैरे वगैरे.
ती सेक level two मध्ये होतं का ते?
So correct. So level two, one and two शिकणं फार महत्त्वाचं आहे.
अच्छा.
लेवल थ्री is mastership, म्हणजे तुम्ही शिकवू शकता, क्लासेस घेऊ शकता, कमवू शकता रेकीने.
हम्म.
So that is mastership. आणि चौथी ग्रँड मास्टर, जी मी ग्रँड मास्टर आहे.
हम्म.
सो ग्रँड मास्टर काय करू शकते, तर मास्टरशिपचा पण क्लास घेऊ शकते. So fourth level
मास्टरशिपचा क्लास म्हणजे कळलं नाही मला.
म्हणजे मी मास लोकांना मास्टर करू शकते. व आता सपोज तू लेवल वन अँड टू शिकलीस आणि नंतर तुला लक्षात आलं की अरे माझं मी खूप छान हिलिंग लोकांचं करू शकते, मी स्वतः खूप छान रोज रेकी घेऊन पॉवरफुल झाली आहे, तर मग हां, तर मी लोकांना शिकवू शकेल, काय हरकत आहे, माझ्याकडे आजूबाजूला किती लोक आहेत आणि साईड बाय साईड माझं येस साईड बाय साईड माझं इन्कम पण सुरू होईल.
हो. हम्म. तर मला मास्टर व्हायचं. हां. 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 मग त्यासाठी मी लेवल थ्री करणार. हम्म.
तर मग अशा वेळेस तुम्ही काय करायचे, तर मास्टरशिप शिकायची आणि मग तुम्ही बाहेर फक्त बोर्ड लावायचा की इथे रेकी शिकवली जाईल, फर्स्ट अँड सेकंड लेवल शिकू शकता.
ओके.
इतकं छान आणि साईड बाय साईड हे होऊ शकतं. आणि त्याच्यासाठी मी फार डिग्री होल्डर आहे का, मी फार अशी आहे का, नाही, एक हाऊसवाईफसुद्धा हे खूप छानरित्या करू शकते.
माणसाला रेकीची आवश्यकता कधी असते?
जेव्हा कळतं ना what is reiki, की ही एक हिलिंग मोडॅलिटी आहे, तर बघ ना आता मगाशी तूच म्हटलीस स्ट्रेस, टेन्शन, एन्झायटी, शारीरिक कितीतरी म्हणजे आजार असतात की पदोपदी आपल्याला इच्छा होते ग की अरे मला कोणतरी मदतीला असतं तर, आणि दिस मदतीला is reiki.
हम्म. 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 हम्म.
Just तुम्ही त्यांना रेकी द्यायचे किंवा स्वतःवर घ्यायचे आणि त्याच्याने जर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतील तर नथिंग लाईक it.
म्हणजे कुठल्या प्रा प्रॉब्लेमवर आपल्याला रेकी नाही मदत करू शकत असं काही सांगणं सोपं पडेल का?
आता बघ ना, जेव्हा फॉर एक्झाम्पल एनर्जी म्हटलं तर आपल्याला आजकालच्या दुनियेत किती म्हणजे टी व्ही कसा आपोआप लागतो, बटन लावायचं फॅन चालू होतं, फोनवर आपण कुठल्या लांबून बोलू शकतो.
हां. हम्म.
सो हे कुठेतरी एनर्जी लेवल बेस्ड की जी फ्रिक्वेन्सी मॅच झाली की टी व्ही मस्त दे.
हम्म.
सेम here की ही जी ऊर्जा, ही जी एनर्जी आहे रेकी, ती त्या तीन सिम्बॉलनी तुम्हाला जर स्वतःवर केल्याने किंवा दुसऱ्यांना केल्याने ती जर ते जे काही अडथळे, जसे तू म्हटलीस आता की कुठे कुठे यूज होऊ शकते, तर मला प्रत्येक ठिकाणीच यूज करायचं आहे ना.
हम्म.
फॉर एक्झाम्पल, लवकर रिक्षा येत नाही आहे, तर मी तिथल्या तिथे जर ते सिम्बॉल काढले आणि तुला थोड्या वेळात दिसेल की अरे तिथून रिक्षा येते, उबर येते फॉर एक्झाम्पल.
हं. हं.
आता तरी आपण तसं म्हणू, आमच्या काळी आम्ही रिक्षा म्हणायचो.
हं. हं.
पण अजून एक सांगू का, की मध्यंतरी आम्ही बॉम्बेला येत होतो, तर तेव्हा गाडी नेमकी बंद पडली आणि बापरे, ते घाटामध्ये आणि गाडी बंद पडणे, you know.
हं. बापरे!
सो मी लगेचच रेकी वगैरे दिली गाडीला आणि एक दहा मिनटं आम्ही बसलो आणि परत म्हटलं आता बघ रे गाडी चालू होती का, आणि लगेचच म्हणजे तेव्हा ना खरंच अगं इतकं छान वाटतं.
काय बोलता?
म्हणजे मी आज तीस वर्ष या फील्डमध्ये, तरीसुद्धा रोजचे रोज आपल्याला रेकी अशी मदती किंवा आता बघ ना गाडी लगेच सुरू होणं किती मस्त वाटलं.
हो, हो.
सो आता म अजून एक सांगते तुला की माझी मुलगी बाहेरगावी असते, तर तिच्या मुलीला पोट दुखत होतं. मग तिचा फोन आला मला रात्री अकरा वाजता की तिच्या पोटात खूप दुखते मम्मी, तू काय तरी करणार, रेकी देणार.
हं. हं.
आता दुसरी मम्मी असती तर टेन्शनमध्येच बसायला पाहिजे, पण मला आता रेकी येते तर मी तिला रेकी दिले आणि I went to sleep की बरं झालं, कारण आपल्याला कळतं, फीलिंग येतं आपल्याला की रेकी तिकडे पोचली असेल की नाही, हे फील येतं आपल्याला.
हं. अच्छा. हं, हं.
त्यामुळे I was very बिंदास की हां तिला बरं. दुसऱ्या दिवशी सकाळी, कारण तिकडे अंतर आहे ना आपलं, आपली इथं रात्र ते तिथे दिवस.
हं.
सो मी दुसऱ्या दिवशी तिला विचारलं, म्हटलं काय का, हो दहा मिनटात ती निवांत झोपली होती.
वाह!
सो सो नाईस. आणि फॉरेनला तुला माहिती आहे की किती डिफिकल्ट आहे डॉक्टर मिळणं, आणि आपण इथं बसून मग काळजी करत बसतो.
हो, खूपच, खूपच. खरंय.
सो रेकीने ते पण गेलं आहे. अजून एक उदाहरण देऊ का तुला? मध्यंतरी आम्ही गावी एका ट्रिपला गेलो होतो आणि अचानक दात दुखायला लागला, ते पण रात्री साडेतीन वाजता.
हं. हं. हं.
आणि इतकं पेन, इतकं पेन होतं की मला असं झालं की आता कसं कुठे, आणि कुठे पण आपण गेलो तर तिथं काही डॉक्टर आपल्याला कुठे लगेच हे होणार आहे. सो I just की बाबा रेकी करूया. सो रेकी करून झाली माझी आणि असं झालं की अरे सकाळी उठल्यावर रात्री दात दुखत होता अरे. मग तेव्हा इतकं रिलॅक्स, असं चमत्कार जादू झालं वगैरे लोक जेव्हा मला सांगतात ना तेव्हा मला पटतं, कारण मी पण त्यातून अरे खरंच ना चमत्कार झाला.
हं. हं.
सो मी आता फेसबुकवर बऱ्याच वेळा शब्द वापरते की म्हणजे जादू करते रेकी, तेव्हा लोक म्हणतात की मॅम तुम्ही काय खोटं बोलता, जादू करताय. पण तुम्ही करा ना स्वतः, तेव्हा तुमचेच शब्द आहेत हे जादू होते, तेव्हा मी आता वापरायला लागली आहे तो शब्द.
हं. हं.
अदरवाईज मी वापरतच नव्हते जादू होते, पण रिअली it works. म्हणजे असं वाटतं आता बघ ना, दात दुखायचा त्या क्षणी थांबणे किती रिलीफ आहे आणि किती छान, म्हणजे शंभर वेळा रेकीला thank you म्हणावं असं वाटतं.
हं. खरंय.
पण लोकांना असं पण आहे की रेकी म्हणजे काय, रेकी म्हणजे काय, ती एनर्जी फक्त असं समजून चला. त्या एनर्जीला आपण तीन चिन्ह काढून स्वतःवर घ्यायचं की सगळ्या गोष्टी रोजच्या रोज फरक पडायला लागतात.
हं. मग ती आपल्याला ड्रॉ करावी लागतात का?
ड्रॉ करायची असतात, पण ते पण पेन्सिलीने एकदा प्रॅक्टिस करावी लागते आणि नंतर तुम्ही नाकाने ड्रॉ करता, म्हणजे ते हो, पण ते मनातल्या मनात शिकवतात ते कसं करायचं.
अच्छा. <chuckles> अच्छा. हां.
It's not that difficult, अगदी पाठ होऊन जातं आपलं ते प्रॅक्टिसने.
हां. हां.
पण ती तीनच चिन्ह फिक्स असतात.
तीन चिन्ह. पण आजकाल काय करतात लोक, बरेचसे वेगवेगळ्या मोडॅलिटीजचे पण चिन्ह ॲड करायला लागतात.
हं.
पण मला ते मिक्स आणि हे, कारण काय होतं, एकतर आपण इतके बिझी आहोत, त्यात वेगवेगळे चिन्ह, मग ते शोधा, मग कुठं लिहून ठेवलं आहे, मग मी कुठली ती डायरी वापरली, कुठल्या वहीत लिहून ठेवलं आहे, पेक्षा जी ओरिजिनल आहे, ऑथेंटिक ज्याला आपण म्हणतो, तीच रेकी मस्त.
नाही. हो, खरं आहे. हं.
आणि तीनच सिम्बॉल आहेत त्याच्यात, मग ती सगळ्यावर काम करू शकते.
हं.